गृहराज्यमंत्री Yogesh Kadam सध्या आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. खरं तर काल जी माहिती मिळत होती की राज्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे, मोठ्या प्रमाणात खाती वाटप तर झालेली आहे, मात्र अधिकार शून्य आहेत. काय सांगाल या संदर्भात? दोन दोन वेळा तुम्हाला पत्र लिहावं लागतं.
आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांचं गृह खातं राज्यमंत्री म्हणून माझ्याकडे आहे आणि मुख्यमंत्री मोदयांनी आम्हाला खातेवाटप झाल्याच्या 10 ते 15 दिवसाच्या आतच आम्हाला त्यांचे अधिकार दिले, जे आम्हाला राज्यमंत्री म्हणून जे अधिकार देणे होते ते त्यांनी अधिकार त्यांनी दिले. परंतु महसूल असेल, आता माझ्याकडे जी खाते आहे ती महसूल आहे, ग्रामविकास आहे, अन्न नागरी पुरवठा आहे किंवा अन्न आणि औषध प्रशासन असेल, ह्या चारही खात्याचे अजूनपर्यंत कुठलेच अधिकार आम्हाला मिळाले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही या बाबतीमध्ये वारंवार हा विषय त्यांच्याकडे आम्ही मांडलेला आहे आणि त्यांनी देखील सगळ्याच कॅबिनेट मंत्र्यांना सूचना केलेल्या आहेत की आपण लवकरात लवकर हे अधिकार द्या. आता आम्ही प्रतीक्षेमध्ये आहोत की हे अधिकार कधी मिळत आहेत. आज 6 महिने होऊन गेलेले आहेत, परंतु महसूलची असेल किंवा अन्य ह्या 4 विभागाची आता कुठलीच फाईल ही आमच्यापर्यंत येत नाही आहे, कुठली माहिती आमच्यापर्यंत मिळत नाही आहे. त्यानुसार आम्ही एकच मागणी केली आहे की ह्या अगोदर ह्या खात्यांच्या राज्यमंत्र्यांना जे अधिकार दिले गेले होते 2014 ते 19 मध्ये जे अधिकार दिले गेले होते आम्ही तेच अधिकार मागतोय. त्यामुळे मला वाटतं त्या अनुषंगाने लवकरच निर्णय होईल अशा आम्ही अपेक्षेने आहोत.
नक्कीच. महसूल, ग्रामविकास आणि अन्न व नागरी पुरवठा या खात्याचे किती अधिकार तुम्हाला देण्यात आलेले आहेत की अधिकारांची संख्याही शून्य आहे?
नाही, अधिकाऱ्यांची संख्या सध्या शून्यच आहे, काहीच अधिकार दिले गेलेले नाहीत. आणि ही बाब आम्ही आमच्या वरिष्ठांना देखील सांगितलेली आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे देखील हा विषय आम्ही मांडलेला आहे आणि लवकरच मला वाटतं तिन्ही नेते एकत्र बसून हा निर्णय घेतील, कारण सगळ्याच राज्यमंत्री मोदयांचा काही ना काही तिथे विषय आहेत, तर सगळ्यांचं ऐकून घेणं हे गरजेचं आहे. एक तरुण म्हणून आमची काम करण्याची, झोकून देऊन काम करण्याची आमची पूर्णपणे तयारी आहे, परंतु शेवटी अधिकार दिल्याशिवाय आम्ही एक कुठलीही पावलं आम्ही पुढे आम्ही टाकू शकत नाही आहोत. म्हणून मला वाटतं त्या अनुषंगाने लवकरच निर्णय होणं अपेक्षित आहे.
अन्न व औषध प्रशासन विभाग सुद्धा तुमच्याकडे आहे, त्याचे काही किरकोळ तुम्हाला अधिकार दिल्याचं कळतंय, तर ते अधिकार पुरेसे आहेत की अधिक त्याच्यामध्ये वाढ व्हावी म्हणून तुमची मागणी आहे?
नाही, मी वाढवून मागितलेले आहेत. वाढवून म्हणजे मी काही अवाढव्य काही मागत नाही आहे. ह्या अगोदरच्या राज्यमंत्र्यांना जे अधिकार दिले गेले होते त्याच पद्धतीचे अधिकार मला मिळावेत अशी मागणी मी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने मी पत्रव्यवहार माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे देखील मी केलेला आहे. मला वाटतं त्याच्यावर देखील योग्य तो निर्णय होईल.
नक्कीच. तुम्ही राज्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्र लिहून तक्रार किंवा एक मागणी केलेली आहे, मात्र जे कॅबिनेट मंत्री आहेत तुमच्या खात्याचे त्यांच्याशी तुमचं कधी बोलणं होत नाही का किंवा तुम्ही थेट त्यांच्याशी संवाद साधत नाही का?
नाही, आता तोंडी आम्ही अनेक वेळा तो हा विषय त्यांच्याशी मांडलेला आहे, तोंडी मागणी आम्ही केलेली आहे. लेखी मागणी करायचा काय प्रश्न येत नाही, आमचे ते वरिष्ठ आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यामुळे तोंडी आता हे तेच बोलू शकतील काय नक्की चाललंय ते, परंतु अधिकार मिळाले पाहिजेत.
दुर्लक्ष होतंय मग.
शेवटी राज्यमंत्री म्हणून आमच्याकडे निवेदनं देखील हजारोच्या संख्येने येत आहेत. जे अधिकार जनरली राज्यमंत्र्यांना दिले जातात ते कामं घेऊन देखील जनता आमच्यापर्यंत येते आणि आम्ही त्यांना काहीच करू शकत नाही, काही उत्तर देऊ शकत नाही आहोत. त्यामुळे मला वाटतं अशा वेळेला लवकरच त्यांनी निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
काय काय अडचणी येतात तुम्हाला? कारण 6 महिने उलटलेत मंत्रिमंडळ स्थापन होऊन, तुम्हाला शपथ घेऊन काय काय अडचणी तुम्हाला येतात? कारण आता बघितलं तर मोठ्या प्रमाणात संख्या आहे, लोक तुम्हाला भेटायला येत आहेत, तर अशा वेळी अधिकार नसणं राज्यमंत्र्यांकडे काय काय समस्या?
जनरली एक माइंडसेट असतो की बाबा राज्य, कारण महसूल असेल, ग्रामविकास असेल, असे काही जी ठराविक खाते आहेत, जी महत्त्वाची खाते आहेत, त्याच्यामध्ये राज्यमंत्र्यांनी ठराविक गोष्टींचे अधिकार दिले जात असायचे आजपर्यंत. तर ते अधिकार दिलेले असतील ह्या अपेक्षेने लोक आमच्याकडे कामं घेऊन येत आहेत. अर्थातच अधिकार नसल्यामुळे आम्ही ती कामं नाकारतोय, आम्ही ही कामं आम्ही नाही करू शकत आहोत, तुम्ही मंत्री महोदयांकडे जा. तर जनतेच्या देखील याच्यामध्ये आमच्यापेक्षा जास्त हाल हे जनतेचे होत आहेत. मला वाटतं ह्या अनुषंगाने नक्कीच अडचणी आहेत, परंतु मला वाटतं काही दिवसामध्ये हा प्रश्न सुटेल.
फायली तुमच्याकडे येतात का किंवा तुमच्या विभागाचे जे कॅबिनेट मंत्री आहेत निर्णय घेत असताना तुम्हाला विचारतात का?
नाही, त्यांनी आम्हाला विचारावं ही अपेक्षाच नाही आहे.
माहिती असते.
ते आमचे ज्येष्ठ आहेत, आमचे सिनियर आहेत. परंतु एखादा कुठला महत्त्वाचा विषय असेल तर ती फाईल आमच्यापर्यंत अवलोकनाकरता तरी यावी, आमच्या सहीकरता पण नको, परंतु अवलोकनाकरता यावी. त्याच्याने आमच्या खात्यात काय चाललं आहे ह्याची माहिती आम्हाला असली पाहिजे. हाच त्याच्या मागचा उद्देश फक्त आहे. मला वाटतं योग्य तो निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आमचे एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा एकत्र मिळून हा निर्णय घेतील लवकरच.
नक्कीच. एक दुसरा एक प्रश्न की शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांनी किंवा नेत्यांनी ajit pawar हे निधी देत नाही म्हणून नाराजी व्यक्त केल्याचं कळत आहे. खरं तर हीच नाराजी तुम्ही व्यक्त करत महाविकास आघाडीमधून बाहेर पडले होते आणि महायुतीमध्ये सुद्धा शिवसेनेच्या नेत्यांची परिस्थिती काही मात्र बदलताना पाहायला मिळत नाही.
नाही, आता कालच्या त्या बैठकीला मी आणि भरत शेठ आम्ही दोघेही नव्हतो. काल आम्ही अजितदादांसोबतच माननीय केंद्रीय मंत्री, ग्रामविकास मंत्री चव्हाण साहेब आले होते, त्यांच्या कार्यक्रमाला आम्ही पुण्यामध्ये होतो. माननीय मुख्यमंत्री मोदी देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यामुळे त्या बैठकीमध्ये आम्ही नव्हतो, परंतु असा सगळ्यांचाच असा सूर आहे अशातले काही भाग नाही. नक्कीच काही काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये ज्या काही राजकीय चढाओढी चाललेल्या आहेत त्या अनुषंगाने काही चर्चा झाली असेल तर, परंतु त्या बाबतीत मला पूर्ण काही माहिती नाही कोणी तक्रार केली वगैरे. मागे संजय शिरसाट साहेबांनी जे काही ऑन म्हणजे त्यांनी ऑन रेकॉर्ड ज्या काही गोष्टी मांडलेल्या आहेत कदाचित त्या बाबतीत ती चर्चा झालेली असावी, परंतु माझ्या तरी ध्यानामध्ये अशी कुठला विषय चर्चेला आला असं मला तरी माहिती नाही.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीषसह सीमा आढे, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.